नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे माननीय मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्तानं शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी उपमुख्याध्यापक रवींद्र हत्ते, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, पर्यवेक्षिका मनीषा देशपांडे, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर, प्रमुख पाहुणे चारुशिला पत्की, ज्येष्ठ शिक्षक दिलीप पवार, मंगला मोरे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन इयत्ता आठवी ई व सहावी ब च्या वर्गातील विद्यार्थ्यांनी केलं. त्यांना सहकार्य वर्ग शिक्षक चेतन सोनवणे यांनी केले. याप्रसंगी शालेय विद्यार्थी स्वयं ढगे, जागृती बागुल, गौरी हिरे, वेदिका ओव्हर, अनुष्का पेखळे, जान्हवी सोनवणे, भूमिका निकुंभ यांनी शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची यशोगाथा विद्यार्थ्यांना सांगितली. या कार्यक्रमाचं औचित्य साधून सिडको परिसरात रॅली काढण्यात आली. मुख्याध्यापक राजेंद्र कापसे, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, ज्येष्ठ शिक्षिका चारुशिला पत्की, संपदा कुलकर्णी, वर्षा शिंदे यांनी शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, नियोजन, पराक्रम याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. पाचवी अ ब विद्यार्थ्यांनी पाळणा गीत सादर केलं, तर इयत्ता सहावी क, आठवी क विद्यार्थ्यांनी पोवाडा सादर केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चेतन सोनवणे यांनी केलं, तर आभार मधुकर हिंडे यांनी मानले. संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मोंढे यांनी कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विद्यार्थी राजमाता जिजाऊ, शिवाजी महाराज यांच्या वेशभूषा करून आले होते. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी संपादिका सौ गायत्री लचके.